श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्यापैकी कितीतरी जण अनेक प्रकारच्या चिंता आणि भयाने ग्रासलेले असतात. उद्या काय होईल याची चिंता, नोकरी व्यवसायाची चिंता, नात्यांमधली चिंता, तब्येतीची काळजी. या चिंतांची यादी कधीच संपत नाही आणि या चिंता हळूहळू भयाचं रूप घेतात. एक अनामिक भीती आपल्या मनात घर करून बसते आणि आपली सगळी सकारात्मक ऊर्जा, सगळा आत्मविश्वास शोषून घेते. पण या भीतीवर मात करण्याचा काही मार्ग आहे का? आपल्या आतच अशी कोणती शक्ती आहे जी या भयाला सहज दूर करू शकते? याच प्रश्नाचं उत्तर श्री स्वामी समर्थांच्या एका शक्तिशाली संदेशात दडलेलं आहे. तो संदेश आहे, उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच अमृतवाणीचा सखोल अर्थ समजून घेणार आहोत आणि आपल्या जीवनात ही स्वामी शक्ती कशी जागृत करायची हे पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला या संदेशाच्या पहिल्या भागाकडे वळूया. उगाची भितोसी भय हे पळू दे. उगाची भितोसी म्हणजे विनाकारण का घाबरतोस? Swami आपल्याला थेट प्रश्न विचारत आहेत. ते आपल्याला आठवण करून देत आहेत की आपल्या मनातली 90% भीती ही केवळ काल्पनिक असते. ती त्या घटनांबद्दल असते ज्या अजून घडलेल्याच नाहीत. आपण फक्त विचार करून करून त्या भयाला मोठं करतो. जसं एखादी लहानशी सावली पाहून आपण भूत समजतो, तसंच आपण भविष्याच्या काल्पनिक सावल्यांना घाबरत बसतो. Swami म्हणतात, या भयाला पळू दे म्हणजे त्याला थांबवू नका, त्याला चिकटून बसू नका, त्याला जाऊ द्या. भीती ही एक भावना आहे, ऊर्जेचा एक प्रकार आहे. तिला जर तुम्ही महत्त्व दिलं नाही तर ती आपोआप निघून जाते. जसा पाण्यावर तरंगणारा कचरा किनाऱ्याला लागतो, तसंच मनाच्या किनाऱ्यावर आलेली ही भीती तुम्ही तिच्याकडे दुर्लक्ष करताच निघून जाते. पण हे इतकं सोपं आहे का? कारण आपलं मन सतत विचारांच्या गर्तेत अडकलेलं असतं. मग या मनाला भीतीपासून दूर कसं करायचं? इथेच Swami आपल्याला दुसऱ्या ओळीत उत्तर देतात, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. ही ओळ या संदेशाचा आत्मा आहे. Swami म्हणतात, अरे तू बाहेरच्या संकटांना घाबरतोस, पण तुझ्या आत काय दडलंय याची तुला कल्पना आहे का? तुमच्या आणि माझ्या, आपल्या प्रत्येकाच्या अंतःकरणात एक प्रचंड शक्ती वास करते. ती शक्ती म्हणजे स्वामी शक्ती. ही शक्ती म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तोच परमात्म्याचा अंश आहे, जो स्वामींच्या रूपात या पृथ्वीवर अवतरला. ही तुमची आत्मशक्ती आहे, तुमचा आत्मविश्वास आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे आणि दुर्बळ समजता तेव्हा भीती तुम्हाला घेरते. पण जेव्हा तुम्हाला ही जाणीव होते की मी एकटा नाही, माझ्या आत स्वामींची शक्ती आहे, प्रत्यक्ष स्वामीच माझ्यासोबत आहेत, तेव्हा भीती तुमच्यासमोर टिकूच शकत नाही. सूर्य उगवल्यावर अंधार जसा नाहीसा होतो, तसंच अंतःकरणात स्वामी शक्तीचा उदय झाल्यावर भयाचा अंधार आपोआप दूर होतो. एक कथा बाल दृष्टांत. मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. एकदा एक शिष्य आपल्या गुरुसोबत घनदाट जंगलातून प्रवास करत होता. रात्र झाली होती, आजूबाजूला हिंस्त्र प्राण्यांचे आवाज येत होते. शिष्य खूप घाबरला होता, त्याचे पाय लटपटत होते.
तो गुरुला म्हणाला, गुरुदेव, मला खूप भीती वाटतेय. या जंगलातून आपण सुखरूप बाहेर पडू का? गुरु हसले आणि म्हणाले, बाळा, तू दोन गोष्टींपैकी एक निवडू शकतोस. एकतर या अंधाराकडे आणि आवाजांकडे लक्ष देऊन घाबरत बस, किंवा माझ्या हाताकडे बघ आणि माझ्यासोबत चालत राहा. शिष्याने थरथरत्या हाताने गुरुचा हात पकडला. गुरुचा तो आश्वासक स्पर्श जाणवताच त्याची अर्धी भीती पळून गेली. तो गुरुच्या पावलावर पाऊल टाकत फक्त गुरुवर लक्ष केंद्रित करून चालू लागला. काही वेळाने जंगल संपलं आणि ते एका सुरक्षित ठिकाणी पोहोचले. तेव्हा गुरु म्हणाले, पाहिलंस, संकट तेच होतं, जंगल तेच होतं, पण जेव्हा तुझं लक्ष भयाकडून माझ्यावर म्हणजेच तुझ्या विश्वासावर केंद्रित झालं, तेव्हा भीती आपोआप नाहीशी झाली. आपल्या जीवनात स्वामी समर्थ हे त्या गुरुच्या भूमिकेत आहेत. हे भवसागर रूपी जंगल पार करताना जेव्हा आपल्याला भीती वाटते, तेव्हा आपल्याला फक्त त्या स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे. त्यांची भक्ती, त्यांचं नामस्मरण हाच तो गुरुचा हात आहे. एकदा का तुम्ही तो हात घट्ट पकडला की मग कितीही मोठं संकट आलं तरी तुम्हाला भीती स्पर्शही करू शकणार नाही. स्वामी शक्ती कशी जागृत करावी? आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आपल्या आतली ही स्वामी शक्ती जागृत कशी करायची? 1. नित्य नामस्मरण. श्री स्वामी समर्थ हा फक्त एक मंत्र नाही, तर ती एक प्रचंड ऊर्जा आहे. दिवसातून किमान 108 वेळा किंवा जमेल तेव्हा या मंत्राचा जप करा. चालताना, बसताना, काम करताना मनातल्या मनात हा जप सुरू ठेवा. हा जप तुमच्या मनात एक सकारात्मक कवच तयार करतो, जिथे भीती प्रवेश करू शकत नाही. 2. स्वामींवर अढळ विश्वास. परिस्थिती कितीही वाईट असो, एक गोष्ट मनाशी पक्की ठरवा, माझे स्वामी माझ्यासोबत आहेत आणि ते माझं कधीच वाईट होऊ देणार नाहीत. हा विश्वास तुम्हाला कोणत्याही संकटात लढण्याची ताकद देईल. जेव्हा जेव्हा मन घाबरेल तेव्हा डोळे बंद करून स्वामींचे रूप आठवा आणि म्हणा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. 3. सकारात्मक संवाद. स्वतःशी सकारात्मक बोला. माझं कसं होणार याऐवजी म्हणा, स्वामी सगळं चांगलं करणार आहेत. मी हे करू शकत नाही याऐवजी म्हणा, स्वामींच्या कृपेने मी हे नक्की करून दाखवेन. तुमचे शब्द तुमच्या वास्तवाला आकार देतात. 4. सेवा आणि करुणा. जेव्हा तुम्ही निस्वार्थपणे इतरांची सेवा करता तेव्हा तुमच्या मनातली नकारात्मकता कमी होते. गरजूंची मदत करा, मुक्या प्राण्यांना अन्न पाणी द्या. या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या आतली सकारात्मक ऊर्जा वाढवतात आणि तीच तर स्वामी शक्ती आहे. 5. आत्मचिंतन. रोज रात्री झोपण्यापूर्वी 5 मिनिटे शांत बसा. दिवसभरात काय घडलं याचा विचार करा. ज्या गोष्टींमुळे भीती वाटली त्या स्वामींच्या चरणी अर्पण करा आणि म्हणा, स्वामी, हे सगळं मी तुम्हाला सोपवत आहे, तुम्हीच मार्ग दाखवा. असं केल्याने तुमचं मन हलकं होईल आणि तुम्हाला शांत झोप लागेल. तर मित्रांनो, उगाची भितोसी भय हे पळू दे, वसे अंतरीही स्वामी शक्ती कळू दे, हा केवळ एक उपदेश नाही, तर हे एक जीवनसूत्र आहे. भीती ही एक सावली आहे जिला स्वतःचं अस्तित्व नाही. ती प्रकाशाच्या अनुपस्थितीतच दिसते आणि स्वामीशक्ती हा तो प्रकाश आहे.
एकदा का तुम्ही तुमच्या अंतःकरणात हा श्रद्धेचा दिवा लावला की भयाची सावली आपोआप नाहीशी होईल. त्यामुळे आजपासून, आत्तापासून जेव्हा कधी मनात भीती येईल तेव्हा लगेच स्वामींना आठवा. स्वतःला सांगा की मी दुर्बळ नाही, मी एकटा नाही. माझ्या आत स्वामींची शक्ती आहे आणि ती शक्ती सर्व संकटांपेक्षा मोठी आहे. हा विश्वासच तुम्हाला निर्भय बनवेल आणि जीवनाच्या प्रत्येक परीक्षेत यशस्वी करेल. मला आशा आहे की आजच्या या चिंतनातून तुम्हाला तुमच्या मनातील भीतीवर मात करण्याची प्रेरणा नक्कीच मिळाली असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही मनातील भीती दूर होण्यास मदत होईल. आणि हो, आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सर्वांवर श्री स्वामी समर्थांची कृपा अखंड राहो हीच सदिच्छा. श्री स्वामी समर्थ.